श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण भगवान शिवशंकर यांचा ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे, त्या मंत्रांचा जो जप करतो तो मंत्र भगवान शिवशंकर यांनी, देवादिदेव महादेव यांनी कोणाला उपदेश केला, त्यावर भगवान शंकर स्वतः सांगतात, हे पार्वती, मुंजावान नावाचा जो पर्वत आहे, मुंजवान, मुंजवान नावाचा पर्वत हे मला प्रिय असलेले स्थान असून माझ्या भक्तांनी त्यांचे त्या पर्वताचे नेहमीच रक्षण केलेले असून त्या पर्वतावर भक्तीसाठी बसलेल्या त्या पर्वतावर भक्तीसाठी बसलेल्या त्या पर्वतावर भक्तीसाठी बसलेल्या ब्रह्मपुत्रांची भक्ती पाहून ब्रह्मपुत्रांची भक्ती पाहून मी, हे पार्वती, मी त्यांना प्रसन्न झालो आणि त्यांना दर्शन दिले. त्यावेळेला पंचाक्षर मंत्रांचा ऋषी, छंद देवता, बीज, शक्ती, कीलक, षडंन्यास, दिग्बंध आणि विनियोग या सर्व गोष्टींचे यथार्थ ज्ञान त्या ब्रह्मपुत्रांना दिले. विश्वनिर्मिती करता यावी, या जगाची निर्मिती करता यावी म्हणून त्यांना शिवपंचाक्षर या मंत्रांचा विधी नीट समजावून सांगून त्यांनी या मंत्राचा जप केल्यामुळे त्या ब्रह्मपुत्रांचे सामर्थ्य वाढलेले आहे. आणि पुढे याच पंत्रा पंचाक्षर मंत्राच्या प्रभावाने देव, असुर आणि मानव यांच्या सृष्टीच्या निर्मितीसाठी मंत्राची साधना करून विस्तार करू लागले. हे देवी, हे जगदंबा, हे पार्वती, हे सुमुखी, हा जो पंचाक्षर मंत्र आहे या मंत्रातील सर्व अक्षरे ही बीजरूपी आहेत, पण तरीही दुसऱ्या अक्षराला या मंत्राचे बीज समजावे, कारण दीर्घ स्वरयुक्त असे जे चौथे अक्षर आहे त्याला किलक आणि पाचव्या अक्षराला शक्ती समजावे. मी स्वतः शिवच. नमः शिवाय. या मंत्राची दैवता आहे. गौतम, अत्री, विश्वामित्र, अंगिरा आणि भारद्वाज हे ऋषी आहेत. गायत्री, अनुष्टुप, त्रिष्टुप, बृहती आणि विराट हे क्रमशः पाच अक्षराचे छंद आहेत. इंद्र, रुद्र, विष्णू आणि ब्रह्मा आणि स्कंद हे क्रमशः त्या पंचाक्षराचे देव आहेत. पूर्वादी चार दिशांना आणि ऊर्ध्व दिशेला मिळून असलेली जी माझी पाच मुखे आहेत हीच क्रमशः त्या मंत्राची स्थाने आहेत. पंचाक्षर मंत्रातील पहिले अक्षर, दुसरे आणि चौथे अक्षर उदात असून तिसरे अक्षर अनुदात आहे आणि पाचवे अक्षर स्वारित आहे. या मंत्राला मूलविद्या, शिव शैव, सूत्र आणि पंचाक्षर या नावांनीही ओळखतात. हे पार्वती, या मंत्रातील शैवबीज प्रणव हे माझे विशाल हृदय आहे. ओम हे प्रणव हे जे आहे हे माझे विशाल हृदय असून भगवान शंकर माता पार्वतींना सांगतात, हे पार्वती, प्रणव म्हणजे ओम, प्रणव मंत्र म्हणजे ओम. ओम हे माझे विशाल हृदय आहे. न नकार हे माझे मस्तक आहे.
आणि म, नच्या नंतर म, मकार हे शिका आहे. नम झालं ओम हृदय, न म्हणजे मस्तक, भगवान शंकर यांचे हे मस्तक आहे. म म्हणजे शिखा आहे. शी कार हे भगवान शंकर यांचे कवच असून नमशी शी जो शब्द आहे या पंचाक्षर मंत्रातला हे भगवान शंकर यांचे कवच असून वा ओम नमः शिवा, वा म्हणजे कार हे भगवान शिवशंकर यांचे नेत्र असून य ओम नमः शिवाय यकार हे भगवान शंकर यांचे अस्त्र म्हणजे त्रिशूल आहे. ओम नमः शिवाय. ओम म्हणजे प्रणव मंत्र हे भगवान शंकर यांचे हृदय, न म्हणजे मस्तक, म म्हणजे कार शिखा शेंडी, शी म्हणजे कार हे भगवान शंकर यांचे कवच असून वा हे भगवान शंकर यांचे नेत्र आहेत आणि य हे भगवान शंकर यांचे अस्त्र असून असा हा ओम नमः शिवाय भगवान शंकर यांचा, शिवशंकर यांचा शिवपंचाक्षर शिवषडाक्षर हा मंत्र आहे. या वर्णाच्या अंती अंगाच्या चतुर्थ्यंत रूपासमवेत नमः स्वाहा वषट हुम वषट आणि फट जोडल्याने अंगन्यास होतो. हे देवी, हे पार्वती, थोड्याफार फरकाने हा तुझाही मूल मंत्र आहे. पंचाक्षर मंत्रातील पाचवे अक्षर य हे बाराव्या स्वराने विभूषित केले असता नमः शिवाय वरी मात्रा हा मूलमंत्र तयार होतो. म्हणून साधकाने काही वा-, कायिक, वाचिक आणि मानसिक भेदाने आपल्या दोघांचे पूजन तसेच होमादी कर्मे करावीत. प्रत्येकाने आपली समज, उपलब्ध वेळ, बुद्धी, शक्ती, संपत्ती, उत्साह, योग्यता आणि प्रीती या सर्व गोष्टी लक्षात घेऊन मिलितोपचार द्रव्यांनी माझी यथाविधी पूजा केल्याने त्याला ती पूजा मोक्षप्राप्ती करून देणारी असेल, यात काहीही संशय नाही. माझ्यामध्ये मन लावून जे काही क्रमाने किंवा व्युत्क्रमाने केले जाते ते कल्याणकारक आणि मला प्रिय असते. माझ्या भक्तांनी शारीरिक क्षमता असताना मी उपदेश केलेल्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आता मी तुला ज्याच्याशिवाय मंत्र निष्फल होतो आणि ज्याच्या योगे जपक्रम सफल होतो त्या मंत्राची जी दीक्षा विधी आहे ती नीट समजावून सांगतो. असे देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर हे माता पार्वती यांना शिवपंचाक्षरी मंत्र आणि शिवषडाक्षरी मंत्र या मंत्रांचे वैशिष्ट्य काय आहे हे सांगत आहेत. म्हणून बाबांनो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि आपल्या जड जीवाचे कल्याण करून घ्यावे.
कृष्णा दोस्तों, क्या आपकी आंखें नींद नहीं आती?
ओम नमः शिवाय.